नमस्कार, मी अनिल तिवारी, maharastracha pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी maharastracha pudhari.
नेते म्हणले पालकमंत्र्याचं विमान हेलिकॉप्टर जावं तेव्हा आपण आडोत, कुठे कलेक्टर ऑफिस आडोत, कुठे धानू रोड आडोत. पण मला त्यांना एक सांगायचंय, ज्या ज्यावेळी मराठा महासंघाने आंदोलन केले त्या त्यावेळी मराठा महासंघाला 100% यश आलंय.
किंवा असं महत्वाच्या कामासाठी नेहमी पाठिंबा असतो. त्यामुळे जिथं अशा कामासाठी अडचण येईल तिथं राष्ट्रीय समाज पक्षाचा 100% पाठिंबा राहील. आणि हे आजचं हे सरकार आहे, आताच राहुल गांधी असतील किंवा यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केलेले आहेत, तर मला वाटतं की हे सरकार लोकमतातून न आलेलं, तर मतदानाच्या पेटीतून आलेलं आहे. एक किस्सा मी या ठिकाणी सांगतो की राष्ट्रीय समाज पक्षाचा एक अक्कलकोटमध्ये उमेदवार उभा होता आणि त्याचं स्वतःचं मतदान तिथं 200 ते 300 असताना आणि मत फॉर्म भरायला 4 ते 5 हजार लोक असताना त्याला तिथं 0-0 मतदान पडलं. मग आपण सगळ्यांनी याचा विचार करायला पाहिजे की हे सरकार कोणत्या विचाराने सत्तेत बसलेलं आहे, ते कुठल्या काय बसेना, पण आज समाजाचे सामाजिक काम हे यांनी केले पाहिजेत किंवा गोरगरिबांची काम. आता ढवळे साहेबांनी एक इथं उपोषणाला बसले होते की आज खूप मोठमोठ्या जाग्यावर किंवा अतिक्रमण आहेत किंवा मोठ्या लोकांनी अतिक्रमण तिथं कुठेही लक्ष देत नाही, पण गोरगरीब जे पोट भरतात 100-200 रुपये कमवतात यांच्यावर कायद्याचा नियम दाखवला जातो आणि मोठ्या लोकांना दाखवला जात नाही. याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन ताकद दाखवली पाहिजे. विरोधी पक्ष जर ताकदवर असेल तर समाजाचा विकास होत असतो आणि ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
ते भूत बातों से नहीं मानते. त्याच्यामुळं या आंदोलनानं प्रशासनाला जाग येईल असं तर मला वाटत नाही, परंतु आपण सर्वांनी मिळून मग या ठिकाणी गणेश ढवळे साहेब असतील.
इकडं सारखं मामा.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharastracha pudhari पाहण्यास विसरू नका.